राज्यात नगरपंचायत आणि नगरपालिका निवडणूक यांचं खरं तर बिगुल वाजलेलं आहे. अशातच बारामतीमधील आठ नगरसेवक राष्ट्रवादीचे हे बिनविरोध झालेले आहेत. अशात आता अजित पवारांनी आपला जो मोर्चा आहे तो माळेगावकडे वळवलेला आहे. माळेगावची नगरपंचायतीची स्थापना झाल्यापासून पहिल्यांदाच माळेगावच्या नगरपंचायतीची निवडणूक पार पडत आहे. खरं तर ही सगळी रचना बारामती तालुक्याचा जो राष्ट्रवादीचा तालुकाध्यक्ष असतो त्यांच्याकडे असते. आता नुकतेच जे बांदल ज्यांची नियुक्ती राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष म्हणून झालेली आहे, आपण त्यांच्याशी खरं तर बातचीत करू. अजित पवारांच्या माध्यमातून तुम्हाला आता तालुकाध्यक्षपदी संधी मिळाली, नेमकी काय भावना आहे, कशा पद्धतीनं काम तुमच्या माध्यमातून आता पक्षाच्या पक्षाला अपेक्षित असणार आहे?
आदरणीय दादांनी जी माझी निवडणूक निवड केली आहे ते थोडंसं आपण पाहतोय की शेवटी कुठंतरी आम्ही पाच सात लोकांनी मागणी केलेली होती, त्यात माझी निवड केली आणि जो माझा स्वभाव आहे पहिल्यापासूनचाच ते सर्व समाजाला घेऊन पुढं जायचं काम करायचं आणि एक वेगळा संदेश त्या ठिकाणी द्यायचा, त्याच्यामुळं निश्चित आम्हाला आमच्या ह्याला त्याचा फायदा होईल.
खरं तर तुमची अध्यक्षपदाची कारकीर्द सुरू असताना आता पहिल्यांदा निवडणुका पार पडत आहेत, माळेगावची देखील नगरपंचायत निवडणुका पार पडत आहेत. कशा पद्धतीनं व्यूहरचना केली जाणार आहे, काय रणनीती आपल्या माध्यमातून राखली जाणार आहे माळेगावच्या खरं तर नगरपंचायतीसाठी?
नाही, काय नाही, जे काय आमचं व्हिजन आहे समजा दादांचं ते आम्ही पुढे घेऊन जाणार आहे आणि सगळ्या लोकांना आम्ही सांगतो की बुवा बा दादांचं कामाची भूमिका आहे ते कशा पद्धतीचे आहे, आपण काम कसं कशा पद्धतीने करणार आहे, हेच आमचं व्हिजन असणार आहे. त्यामुळे काय निश्चित त्याचा फायदा आम्हाला होईल,
गेले अनेक वर्ष माळेगावचं समीकरण, राजकीय समीकरण बघितलं तर अजित पवारांनी देखील ते बोलून दाखवलं. हे राजकीय समीकरण कट्टर विरोधक असलेले रणजित तावरे यांना सोबत घेतलं आहे. तुम्हाला वाटतंय रणजित तावरेंना सोबत घेऊन अजित पवारांना या सगळ्याचा फायदा नगरपंचायत निवडणुकीमध्ये होईल?
निश्चित फायदा होईल. आणि शेवटी आपण बघतोय राज्याची निवडणूक आपण पाहिली तर त्या ठिकाणी तीन पक्षाचं पॅनेल येऊन हे करून युती करून आपण त्या ठिकाणी राज्य त्या ठिकाणी चालवतो आहे. आणि त्याचप्रमाणे जर विरोधकांचा जर विकासाचा अजेंडा असेल आणि आपला विकासाचा अजेंडा असेल तर एका ठिकाणी येऊन आपण काम केलं तर निश्चित त्याचा फायदा समाजातील सर्व घटकाला होईल.
खरं तर माळेगावमध्ये सतरा प्रभाग आहेत. या सतरा प्रभागातून सतराच लोकांना संधी देण्यात आली आहे. अनेक निष्ठावंतांनी मागणी केली होती, अनेक निष्ठावंतांना डावलण्यात आलं आहे. काहींनी अंतर्गत चर्चा करून काही कार्यकर्ते नाराज असतात, त्यांच्याकडून असं बोललं जातं की ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांना अजित पवारांच्या माध्यमातून खरं तर तिकीट देण्यात आलं आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम या सगळ्या निवडणुकीवर होईल, काय वाटतं तुम्हाला?
नाही, तसं नसतं आहे. शेवटी कसं आहे, ही यंत्रणा आहे. आपण ज्यावेळेस निवडणुकीला सामोरं जात असताना तिकीट हे एका एक जणाला द्यायचं असतं आणि लोकांनी दहा पंधरा लोकांनी मागणी केलेली असते. शेवटी लोक तेवढेच थोडीच थोडी असतात, पण शेवटी कुठंतरी एका व्यक्तीला तिकीट देऊन आपल्याला त्या ठिकाणी एका व्यक्तीला घेऊन पुढं जायचं असतं. त्याच्यामुळं लोक तेवढ्याच थोडीशी असतात, पण कुठंतरी थोडं मागं पुढं करून पुढं जायचं असतं.
खरं तर ही जी काही निष्ठावंत आहे ज्यांच्यामध्ये नाराजी झाली याचा फटका आपल्याला येणाऱ्या निवडणुकीत बसेल, आणि जर तसं असेल तर तुमच्या माध्यमातून कशी समजूत या कार्यकर्त्यांची काढली जाणार आहे?
समजूत आम्ही काढलेली आहे, प्रत्येकाला भेटीगाठी आमचे चालू आहेत आणि नाराजी बिराजी तसं काय होत नसते. शेवटी पक्षाची पाईक सगळे लोक असतात, थोडीशी नाराजी एक दोन दिवस तीन दिवस होत असते, पण तिथून पुढं निश्चित त्या कुठलाही हे होत नाही. पक्ष पक्ष असतो, आदरणीय दादा लोक प्रेम करणारी माणसं आहेत, त्याच्यामुळं अजिबात नाराजी बिराजी काय नसते. दोन दिवसाची नाराजी असू शकते, पण नंतर दादांनी आता परवाशी भाषण केलं, सगळ्यांनी त्या ठिकाणी नाराजी बाजूला ठेवली आणि एका ठिकाणी सगळ्यांनी कामाला लागलेले आहेत सगळे लोक.
अजित पवारांचं भाषण माळेगावमधलं पाहिलं तर अजित पवारांनी मतदारांना धमकी दिल्याचं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळालं. यामध्ये अजित पवारांनी असं म्हटलंय की तुम्ही जर मला माझ्या मतदारांना जर माझ्या उमेदवारांना, मी जे उमेदवार तुम्हाला देणार आहे त्या उमेदवारांना जर मतदान नाही केलं तर मी देखील तुमच्या निधीला काट मारेन. या सगळ्या वक्तव्यानंतर राज्यभरातून अजित पवारांवरती टीका केली जाते. कसं बघता या सगळ्या गोष्टीकडे?
दादांचं कसं आहे, हे होम ग्राउंड आहे. बारामती झालं, माळेगाव झालं. आज आपण बघतोय माळेगाव कारखान्याचे चेअरमन आदरणीय दादाच आहेत आणि त्याच परिसरात ते कारखाना आहे. लो दादांचं हे व्हिजन आहे कुठेतरी, म्हणून लोक दादा हे घरातल्या लोकांना कसे बो आपण कसं एकमेकाला घरातल्या लोकांना बोलतो त्या पद्धतीने ते बोलत असते. त्यामुळं त्याचं वाईट हे हेतूने कुठेही बोललेलं नाहीत. ते बो बोलत असतात की व्हिजन त्यांचं, बाबा मला माझ्या लोकांसाठी काही ते करून दाखवायचं आहे, म्हणून त्या गोष्टी त्या हे केलेत. असं राग बीग तसं काही नसतं त्यांच्या लोक. ते माणूस अतिशय स्वच्छ, प्रांजळ आणि निर्मळ मनाचा आहे, म्हणून त्या ठिकाणी त्यांना वाटतं की बाबा माझ्या लोकांना कुठेही कसली अडचण आली नाही पाहिजे. आज आपण बघतोय माळेगाव हे हब आहे, आज शिक्षणाचं हब आहे किंवा बाकीच्या कारखानदारी आहे तिथं, त्याच्यामुळे त्यांना वाटतं की ह्या लोकांच्या जे काही अडीअडचणी थोड्याशा आहेत, ड्रेनेज असेल, अमुक असेल, त्या रोड असतील, हे सगळं त्यांना त्या ठिकाणी आता करून घ्यायचे. म्हणून दादांचं म्हणणं आहे की बाबा तुम्ही हेवे दावे बाजूला ठेवा आणि मला प्रामाणिकपणे तुम्ही सत्ता द्या, मी तुम्हाला अजून काय वेगळं काय करून जातो. कारण दादा हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्या पातळीवर आपल्याला माहिती आहे, शेवटी वाढपी आपल्या घरचा असला की त्यात दोन दोन आपल्याला बघतो आपण वाढत असताना दोन विकासाची कामं आपल्याला जास्तच मिळणार आहेत. आज बारामतीचा आपण जर विचार केला तर आज तेहतीसशे कोटीचा निधी ह्या पाच वर्षात आलेला आहे. आज बा नगरपालिकेत माळेगाव नगरपंचायतीमध्ये जवळपास तीनशे पासष्ट कोटीच्या सध्या कामं चालू आहेत. त्यांचं बजेट आहे पाच साडेपाच कोटीचं आणि आज आपण त्याचा विचार केला तर जवळ सव्वा तीनशे ते साडे साडेतीनशे कोटी रुपये आपल्या दादांनी तिथं जास्त दिलेत. आणि इथून पुढच्या कालखंडामध्ये तर निश्चित माझ्या माहितीने की आता पुढच्या पाच वर्षात तर सात आठशे कोटीची कामं त्या ठिकाणी होतील. आणि जे काय आरोग्याच्या विषय असेल किंवा जे काय मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण शंभर टक्के त्या क्षमतेने होतील. म्हणून दादांना असं वाटतं की चुकीचं विना विनाकारण विचार करण्यापेक्षा तुम्ही प्रवाहात या, प्रवाहात आले तर आपण निश्चित त्याचा फायदा होऊन जातो.
माळेगावसाठी एकंदरीत अजित पवारांचं व्हिजन काय असणार आहे? तुम्ही कशा पद्धतीनं मतदारांपर्यंत पोहोचण्याचा नेमका प्रयत्न करताय? काय प्रचाराचे नेमके मुद्दे आहेत सगळ्यांचे?
आमचे सर्व कार्यकर्ते हे अतिशय प्रामाणिकपणे कामाला लागलेले आहेत. आम्ही आमच्या पातळी पक्ष पातळी आम्ही सगळ्यांना संदेश देतोय आपण सगळे, आणि आम्ही आमच्या पद्धतीनं काही आमचे निरीक्षक असतात तालुक्यातले, म्हणजे आजी माजी पदाधिकाऱ्यांना आम्ही घेत असतो आणि प्रत्येक वॉर्डला आम्ही पाच सहा पाच सहा लोक त्या ठिकाणी देत असतो प्रशासक म्हणून, निरीक्षक म्हणून. आणि त्या निरीक्षकाच्या माध्यमातून मग यंत्रणा आम्हाला काही थोडं कमी जास्त झालं तर आम्हाला लगेच त्याचा निरोप येतो किंवा अशा ठिकाणी आपल्याला त्याला थोडंसं लक्ष द्यायचं आहे. त्याच्यामुळं पक्षाची भूमिका अतिशय ठाम असते आणि विकासाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक ठिकाणी ते विकास काय केला आहे, विकास काय करायचा आहे आणि त्या पद्धतीने आम्ही पुढे जात असतो.
खरं तर काल युगेंद्र पवार बारामतीमध्ये आले होते, त्यांनी अजित पवारांवरती गंभीर आरोप केलेत. त्यांनी असं म्हटलंय की आमचे जे चार उमेदवार आहेत ते अजित पवारांच्या माध्यमातून दबाव टाकून फोडण्यात आले आणि त्यांना वीस लाख रुपये प्रत्येकी देण्यात आले. कसं बघताय या सगळ्याकडं?
सगळं ते म्हणजे हे योग्य नाही असं म्हणणं. लोकांनी स्वतःहून दादाच्या विकासाला साथ दिलेली आहे आणि लोक बारामतीतले आपण तुम्ही जाणताय किंवा मी जाणतोय किंवा आज बघतोय आपण दादांचं जे काम करण्याची पद्धत आहे, आज सगळ्या संस्था आहेत बारामतीतल्या, दूध संघ असेल, खरेदी विक्री संघ असतील, मार्केट कमिटी असेल किंवा अनेक वेगवेगळ्या संस्था आहेत. या संस्था अतिशय ताकदीने उभा राहिलेल्या आहेत आणि ते कुणामुळं? आदरणीय दादांमुळं, आदरणीय वहिनींमुळं किंवा ह्या सगळ्या म्हणजे दादांच्या कुटुंबामुळं. त्याच्यामुळं त्यांचं इतकं पूर्ण म्हणजे जसं आपण म्हणतो घार उडी आकाशी त्यांचं लक्ष पिलापाशी, त्या पद्धतीनं दादा कुठेही महाराष्ट्रात असतात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर असतात, पण बारामतीत काय चाललं आहे, कुठं काय चाललं आहे, कुणाला काय अडचणी आहेत का किंवा अशा बारकाईसारख्या गोष्टी त्यांच्यापाशी त्या घेत असतात, बघत असतात. त्याच्यामुळं जसं मग आम्ही तुम्हाला आत्ता मी सांगितलं उदाहरण, त्या पद्धतीनं दादांचं पूर्ण नियंत्रण बारामतीवर आहे. तसंच नगरपंचायत बा माळेगावसुद्धा त्या त्या पद्धतीनं आहे.
खरं तर युगेंद्र पवारांच्या ह्या आरोपावर दादांचा एक कार्यकर्ता म्हणून नवीन राष्ट्रवादीचे तालुक तालुकाध्यक्ष म्हणून त्यांच्या आरोपाला नेमकं काय प्रत्युत्तर असणार आहे तुमचं? कारण त्यांनी अजित पवारांवरती फार गंभीर आरोप केला आहे.
नाही, आता कसं आहे, अजून मी दहाच दिवस झाले अध्यक्षपद घेऊन, मग त्याच्यासाठी आता आज मला काही त्या गोष्टी म्हणजे सांगू शकत नाही म्हणजे लगेच. आणि शेवटी कसं होतं आहे, ह्या गोष्टी माझ्या माहितीने की त्यात काही तथ्य नाही, तथ्य नसल्यामुळं काय जास्त बोलण्यात काही अर्थ नाही असं मला वाटतं आहे. त्याच्यामुळं विजन दादाचं खूप छान आहे. बारामतीचा विकास, माळेगावचा विकास करायचा असला तर दादांच्या नेतृत्वाखाली पॅनेल शंभर टक्के तुम्हाला सांगतो, बारामतीसुद्धा शून्य प्लस बेचाळीस आणि माळेगावसुद्धा सतरा आणि आपला एक अठरावा नगराध्यक्ष, हे टोटल सगळे निवडून फुल मतांनी निवडून येणार, त्यात कुठेही शंका नाही.
खरं तर शेवटचा प्रश्न घेतो, विजयाचं गणित नेमकं कसं असणार आहे? माळेगावमध्ये राष्ट्रवादीचा झेंडा पुन्हा फडकेल?
शंभर टक्के राष्ट्रवादीचा झेंडा म्हणजे मी तर तुम्हाला अतिशय ते नाही बोललं पाहिजे, पण ते झेंडा फडकल्यागतच आहे. हे तुम्हाला हे अव अतिशयोक्ती वाटेल, पण खात्री आहे, कारण तेवढं दादांनी काम केलेलं आहे. आज आपण फक्त बघतोय की वे प्रत्येक समाजाला न्याय द्यायची भूमिका दादांची आहे. आज आपण दादांनी बोलून दाखवलं की बाबा मुस्लिम समाजाला असेल किंवा आमच्या जोशी समाजाला असेल किंवा अजून अजून एक समाज आहे, त्या समाजाला थोडं प्रतिनिधित्व कमी जास्त झाले तर तिथंसुद्धा ह्याच्यातून आपण कशातून त्या ह्याच्यातून देणार आहे आपण, त्याच्यामुळे त्या काय अडचण नाही.
तर ह्या सगळ्या प्रक्रियेमधून माळेगावच्या नगरपंचायतीचं जे काही गणित आहे हे बारामतीचे तालुकाध्यक्ष बांदल यांच्याकडून खरं तर आपण समजून घेतलेलं आहे. माळेगावमध्ये राष्ट्रवादीचा रा एक हाती झेंडा फडकवण्याचा विश्वास एकंदरीत त्यांच्याकडून व्यक्त केला गेला आहे. मात्र युगेंद्र पवारांनी जे काही काल आरोप अजित पवारांवरती केले ह्या आरोपामध्ये कुठेतरी तथ्य नाही, यामुळे यावर जास्त बोलणं उचित नाही असं देखील त्यांच्याकडून बोललं गेलं. यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये बांदल यांची नवीनच नियुक्ती झालेली आहे आणि अशाच नियुक्तीमध्ये त्यांच्यासमोर खरं तर ह्या निवडणुकीचं एक मोठं आव्हान असणार आहे. यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तालुका अध्यक्षांच्या माध्यमातून खरं तर कितपत यश येतं आहे हे निवडणुकीचे निकाल झाल्यानंतर त्या ठिकाणी.